अतिशय वेगानं विकसित होत असलेल्या श्री विठ्ठलाच्या पावन नगरीत पंढरपूर समीप आम्ही घेऊन आलो आहोत एक सर्व सुविधांनी युक्त विठू माऊली नगर येथे भव्य प्लॉटिंग प्रकल्प. आमच्या प्रकल्पाची वैशिष्ट्ये: प्रशस्त रस्ते, प्रत्येक बाजूला डिमार्केशन, संपूर्ण साईटला तार कंपाऊंड, रस्त्याच्या बाजूला स्ट्रीट लाईटची सोय, संपूर्ण प्लॉटिंग मधील रस्त्यांच्या दुतर्फा झाडांची लागवड, संपूर्ण प्लॉट धारकांना आवश्यक वीज कनेक्शनसाठी स्वतंत्र डीपीची सोय, या आणि अशा अनेक सुविधांसह युक्त विठू माऊली नगरमध्ये 1 ते 11 गुंठ्यांपर्यंतचे प्लॉट उपलब्ध. साईटचा पत्ता: विठू माऊली नगर, MIT स्कूलच्या पाठीमागे, पालखी तळाजवळ, सातारा रोड, वाखरी, तालुका पंढरपूर.
घडामोडी पाहण्यासाठी आमच्या यूट्यूब चॅनलवरील PVN म्हणजेच पंढरी वार्ता या न्यूजला सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनवर क्लिक करा.
एक घायवळ ए मारणे सांगितलं तर समजलं का? कोणत्याही राजकीय नेत्याला भेटू नको, नेत्यासोबतचे फोटो व्हायरल करू नको, गुन्हेगारी स्वरूपाचे रील्स बनवू नको, दहशत निर्माण होईल असे स्टेटस टाकाल तर बघाच, असा दम पोलिसांनी पुण्यातील गुंडांना भरलाय. पुणे शहरातील 32 टोळ्यांमधील 267 कुख्यात गुंडांची ओळख परेडच पोलीस आयुक्तालयात घेण्यात आली. सरकार आणि गुंडांच्या महायुतीचे अनेक फोटो व्हायरल झाले. त्यावरून टीकेची झोड उठल्याने सरकारची तंतरली आणि वरूनच आदेश गेल्यानेच पुण्याचे पोलीस आयुक्त अमितेश कुमार यांच्याकडून गुंडांची ओळख परेड घेतली गेली असे बोलले जात आहे. 2 दिवसांपूर्वी पुण्यातील सराईत गुन्हेगार हेमंत दाभेकर याने मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे चिरंजीव खासदार श्रीकांत शिंदे यांची वर्षा निवासस्थानी भेट घेतली होती. त्यावेळचा व्हिडिओ सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल झाला. त्यानंतर दुसऱ्याच दिवशी घायवळ टोळीचा म्होरक्या निलेश घायवळ याने थेट मुख्यमंत्र्यांचीच भेट घेतल्याचं समोर आलं. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे नेते खासदार संजय राऊत यांनी हे दोन्ही फोटो ट्विट केल्याने एकच खळबळ उडाली होती. या सर्व सर्व पार्श्वभूमीवर आज Pune Police आयुक्तालयात पुण्यातील टॉप मोस्ट गुन्हेगारी टोळ्यांचे म्होरके, रायझिंग गँगस्टर यांची परेड घेण्यात आली. यात निलेश घायवळ, गजानन मारणे, सचिन पोटे, बाबा बोडके, उमेश चव्हाण उपस्थित होते. याशिवाय आंदेकर, बंटी पकार, ठोंबरे टोळीतील सराईत गुन्हेगारांचीही हजेरी घेण्यात आली. हे गुन्हेगार सध्या काय करतात, त्यांचे जामीनदार, मित्र यांची पोलिसांनी माहिती घेतली. तसेच यापुढे गुन्हेगारी कृत्यात सहभागी न होण्याबाबत दमही भरलाय. पुणे पोलिसांनी नामचीन कुख्यात गुंडांना असे एका ओळीत खालीमान घालून उभा केलेला व्हिडिओ पाहून कायदाप्रेमी नागरिक समाधान व्यक्त करू लागले आहेत. मात्र याच वेळी अशा गुंडांना नगरसेवक करू, नेता करू असे आश्वासन देणाऱ्या, त्यांची पाठराखण करणाऱ्या पुढाऱ्यांनाही एकदा असेच पोलीस ठाण्यात लाईनीत उभा करून पोलिसांनी समज दिली पाहिजे, अशीच अपेक्षा सामान्य जनतेतून व्यक्त होत आहे.